नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. मागच्या आठवड्यापासून म्हणजे मागचा पूर्ण आठवडा आणि ह्या आठवड्यातला एक दिवस गेला, ज्या विषयावर ज्या दिवशी व्हिडिओ पोस्ट होतील असं मी सांगितलेलं होतं त्या पद्धतीने एकही व्हिडिओ मी पोस्ट केलेला नाही आहे, तर त्याबद्दल सॉरी. लवकरच त्या पद्धतीने व्हिडिओ येतील, पण आता माझ्याकडे अनुभवाचे व्हिडिओ आहेत आणि ते आधी पोस्ट झाले पाहिजेत असं वाटतंय मला, पण ते पण व्हिडिओ पोस्ट करायला वेळ मिळाला नव्हता, बाहेर पण जाणं येणं चाललेलं होतं. तर सॉ सॉरी, जर व्हिडिओ थो थोडा मोठा होत असेल तर सॉरी, पण ह्या गोष्टी सांगायला पाहिजे असं वाटतंय म्हणून ह्या पण गोष्टी सांगत असते मी. तर आजचा जो अनुभव आहे तो आहे सव्वीस एप्रिलचा आणि सव्वीस एप्रिल ही माझ्या लग्नाच्या वाढदिवसाची तारीख आहे, हे मागच्या व्हिडिओमधून सगळ्यांनाच माहिती पडलेलं आहे. तर त्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. त्या दिवशी इतका सुंदर अनुभव मला आलेला आहे, इतका सुंदर. त्या दिवशी होतं शुक्रवार आणि लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून आम्ही वाडीला जातोय असं आज तागायत कधीही झालेलं नाही आहे. म्हणजे लग्न आमचं वाडीमध्ये झालं, नरसोबाच्या वाडीमध्ये लग्न झालं, पण वाडीला आम्ही लग्नाच्या वाढदिवसाला कधीही गेलो नाही. एरीवेरीला महिन्यातून एकदा आम्ही वाडीला जातोयच जातोय, दर महिन्याला जातोय, पण लग्नाच्या वाढदिवसा दिवशी आम्ही कधीही इतक्या वर्षात गेलो नाही. पण ह्या वर्षी काय बुद्धी आ, बुद्धीमध्ये आलं आणि काय वाटलं मला नाही माहिती, पण असं वाटलं की वाडीला ह्या वर्षी लग्नाच्या वाढदिवसालाच जावं आणि त्या दिवशी ठरलं. पण त्या दिवशी शुक्रवार होता, सुट्टी मिळत नव्हती, तर त्यामुळं मग थोडंसं दुपारच्या वेळेत जायचं असं ठरलं आणि दुपारच्या वेळेत मग आम्ही गेलो. तर दुपारच्या वेळेत गेल्यानंतर तिथं महाप्रसाद मिळणार नाही हे आम्हाला माहिती होतं, का तर अडीचपर्यंत वगैरे महाप्रसाद बंद होतोय माझ्या अंदाजे. तर ते नंतर सांगते. पहिल्यांदा झालं काय, आम्ही आ आतमध्ये गेलो, इतका सुंदर अनुभव ना, मी तुम्हाला खरं सांगते, मी विचारसुद्धा केला नव्हता. जे पण वाडीला जातात त्यांना माहिती आहे की कुठल्याही सकाळी जावा, दुपारी जावा, कुठल्याही प्रहरी जावा, संध्याकाळी जावा, तुम्ही गर्दी ही ठरलेलीच असतात. आणि जर तुम्ही रांगेतून गेला, म्हणजे खूप जास्त मोठी रांग असतात, त्या रांगेतून गेला तर तुम्हाला मुख्य ठिकाणावरनं दर्शन मिळते आणि ते दर्शन रांगेतनं जाणाऱ्यांना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांची लग्न नवीन झालेली आहेत त्यांना त्यांनाच तिथून दर्शन दिलं दिलं जाते, म्हणजे ज्या नवीन जोडप्यांना आणि रांगेतून जाणाऱ्यांना तिथून मेन ठिकाणांना दर्शन मिळते. तर त्या दिवशी गेलो आम्ही आणि आम्ही दरवेळेप्रमाणेच मा बाहेरूनच असं जातोय, त्या त्या बा बाजूनच आम्ही गेलो आणि गेलो.
आम्ही दर महिन्याला आमच्या ऐपतीप्रमाणे दान करतोय, अन्नदानासाठी प पैसे हे करतोय आणि त्यांनी नारळ देतात, आम्ही घेतोय आणि येतोय. त्या दिवशी पण सेम झालं, आम्ही बाहेरून गेलो, बाहेरूनच दर्शन घेतलं आधी आणि अन्नदानासाठी पैसे हे केले, नारळ घेतला आणि आम्ही चाललेलो प्रदक्षिणा, तोपर्यंत त्यांनी परत बोलवून घेतलं आणि म्हटले आतून दर्शन घ्या. मला एवढं आश्चर्य वाटलं, एवढं आश्चर्य म्हणजे तुम्हाला खरं सांगते, लग्नानंतर लग्नानंतर पहिली पहिली वेळ होती लग्नाच्या वाढदिवसाची ही की मी वाडीला गेले. लग्नाच्या वाढदिवसाला कधीच गेले नाही आणि त्या दिवशी गेले आणि लग्नानंतर पहिल्यांदा मी गाभाऱ्यातनं दर्शन घेतलेलं आहे. म्हणजे लग्नाच्या दिवशी मला तिथून आतून दर्शन मिळालेलं होतं, ते लग्नानंतर इतक्या वर्षांनी परत त्याच दिवशी गेले आणि आतून दर्शन त्यांनी स्वतः. बरं असं पण नाही की आम्ही लाईनमधून आलेलो होतो, बरं असं पण नाही की काय बाबा आम्ही शालू बिलू नेसून मी गेलेले होते की त्यांना वाटायला की लग्न झालं यांचं, असं पण नाही की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत दिसतच असेल की ब दिसेलच. म्हणजे तुम्हाला मी सांगते नॉर्मल अगदी गेलेलो होतो, पण त्यांच्या डोक्यात काय आलं आणि त्यांना काय वाटलं मला खरंच माहिती नाही. त्यांनी मला म्हटलेत की आतून दर्शन घ्या आणि आतून त्या दिवशी दर्शन झालं. अक्षरशः वाटलं की म्हणजे माणसांनी कितीही आपल्यावर कटकारस्थानं करू दे किंवा कुणी काही करायचा प्रयत्न जरी केला तर ह्या त्रयमूर्तींचा अवतार जे अवतार आहेत दत्तगुरू, त्रयमूर्तींचा आशीर्वाद आहे आपल्यावर, दत्तगुरूंचा आशीर्वाद आहे आणि आपल्याला काहीच भ्यायचं कारण नाही. आणि आतून दर्शन घेऊन ज्या लग्नाच्या दिवशी ज्या पद्धतीनं पाया पडलो तिथं माथा टेकवून त्या पद्धतीनं प परत त्या ह्या सव्वीस एप्रिलला पाया पडणं झालं. मला एवढं आश्चर्य वाटलं खरंच. आणि तोच दिवस म्हणजे असं पण नाही आहे की बाबा गर्दी नव्हती, बारा महिने चोवीस तास गर्दी असत्याच असत्या वाडीला, जे जातात त्यांना माहिती आहे. पौर्णिमेला तर विचारायचंच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला महाप्रसादाला जायचं होतं, पण महाप्रसाद मिळणार नाही हे पण माहिती होतं. तर मी जातानाच पायऱ्यांवरनं म्हणत होते की महाप्रसाद आहे का बघूया. तर ह्याने म्हटले की आता कसा महाप्रसाद, एवढा वेळ झाला आहे, नसणारच आहे. तरी पण म्हटलं बघूया, तर लांबून बघितल्यावर असं वाटलं की आहे चालू. आणि मग म्हटलं मिळणार तर नाही आहे पण तरी पण बघून जाऊया. आणि आम्ही गेलो तर बघितलं तर ते पूर्ण लाईन ज्या होत्या, म्हणजे ती ते आता तुम्हाला फ मी फोटो लावेनच, तर ते पूर्ण भरलेलं असते, लाईननं जायला लागते महाप्रसादाला. पण त्या दिवशी त्या सगळ्या रांगा रिकाम्या होत्या आणि <coughs> आतमध्ये माणसं होती महाप्रसादाला. पण जाताना आम्ही दोघंच होतो आणि गेलो आणि लगेच महा ताट हातात आलं, महाप्रसाद मिळाला. संध्याकाळी आम्ही बाहेर गेलो सगळ्यांबरोबर जेवायला वगैरे.
लग्नाचा वाढदिवस आहे तर चला थोडंसं काहीतरी सेलिब्रेशन म्हणून बाहेर गेलो. पण त्यात जी मला ते समाधान वगैरे त्यात जे नसतंय ते स त्याच्यापेक्षा दुप्पट नव्हे, चौपट नव्हे, दहापट म्हटलं तर मी त्याच गोष्टीत मी दिवसभर वावरत होते की दत्तगुरूंनी आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. ब्रह्मा विष्णू महेशानं साक्षात आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे आईंच्या रूपाने. दत्तगुरू म्हणजे गुरूंचाच अवतार आहेत आपल्या आईंचा. आणि मी ज्या वेळेला, मी आधी पण सांगितले, ज्या वेळेला मी भजनाला चालले त्यावेळेला पहिलं मंदिर जे होतं आईंचं भजन चालायचं, म्हणजे आईंचं भजन जिथं सुरुवात व्हायची ते म पहिलं मंदिर म्हणजे दत्तगुरूंचं मंदिर होतं. खाली आईंचा दत्तगुरूंचं मंदिर, वरती स्वामी समर्थांचा फोटो आणि त्याच्याबरोबर खाली खाली आईंचा फोटो लावलेला असायचा आणि तिथं भजन चालायचं. आणि तिथून सुरुवात झाली, मी आईंच्या मार्गात आले. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना एकमेकांशी कुठेतरी कनेक्टेड आहेत. मला असं वाटतंय की त्यांचा आशीर्वाद खूप मोठा आहे. आई आ आईंचंच रूप आहे दत्तगुरू. म्हणजे आई ज्या वेळेला औदुंबरला का वाडीला, ह्याच्यामध्ये आहे चरित्रामध्ये, औदुंबरला का वाडीला, मा म्हणजे माझी चूक होऊ शकता, पण दोन्हीपैकी एकच ठिकाण आहे. तिथं आई ज्या वेळेला आलेल्या होत्या त्यावेळेला आई अशाच बसलेल्या होत्या आणि उषा ताम्हणकर काहीतरी नाव आहे, म्हणजे चूक होऊ शकता, पण मला जसं आठवते त्या पद्धतीनं उषा ताम्हणकर काहीतरी असं नाव आहे. ती प्रदक्षिणा घालत होती दत्तगुरूंना आणि आई बसलेल्या होत्या आणि त्यांच्यातनं त्या दत्तगुरूंच्या गाभाऱ्यातून, दत्तगुरूंच्या ह्याच्यामधून, कपाळामधून एक दिव्य अशी त तेज काहीतरी आलं आणि आईंच्यामध्ये गेलं. हे फक्त तिलाच कळलं. तुळसाबाई तिथंच होत्या पण त्यांना दिसलं नाही ते. त्या त्यां प तिनं फक्त हे केलं आणि तिचं डो तिचे डोळे दिपल्यासारखे झाले, असं काहीतरी चरित्रामध्ये आहे. ते फक्त तिला दिसलं. म्हणजे दत्तगुरू म्हणजे आईच आहेत, म्हणजे सगळे संत एकसारखेच. हे सगळं जे आहे ना एकमेकांशी कनेक्टेड आहे. तर हे जे अनुभव येतात ना त्यावेळेला श्रद्धा इतकी दृढ व्हायला सुरुवात होते. असं वाटतंय की माणसांनी काही करायचं प्रयत्न केला तरीसुद्धा जी मोठी ताकद आहे ती ताकद आपल्या पाठीशी आहे. आणि जोपर्यंत आपण चांगल्या पद्धतीनं वागत जातोय, आपले नीतिमत्ता साफ ठेवतोय, कुणाबद्दल वाईट विचार करत नाही, आपली रोजची उपासना चालू ठेवतोय, त्यावेळेला कुणीही कितीही काही केलं तरी आपले गुरु आपल्यावर कुठलंही हे येऊ देत नाही. म्हणजे कुठलंही मोठं संकट जरी आ कुणी घालायचा प्रयत्न केला तरी त्यांना यशस्वी होऊ देत नाहीत आपले गुरु. तर हा अनुभव होता. खूप पलाळ झाले असं वाटत असेल तर कुणाला तरी पण सॉरी, मी जितकं कमी भाषेत सांगायचा प्रयत्न करते तेव तेवढं काहीतरी बोललं जातं आहे आणि व्हिडिओ मोठा होतो आहे, तर त्याबद्दल सॉरी. ज ज मी ट्राय करेन जेवढं कमी ह्याच्यात सांगायचा, जास्ती गोष्टी सांगायचा प्रयत्न करेन, पण होऊन जाते, थोडंसं समजून घ्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.